केंद्र सरकारच्या विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये सरकारच्या विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं अभियान सुरू आहे. या अंतर्गत मेरी कहानी मेरी जुबानीच्या माध्यमातून योजनांच्या विद्यमान लाभार्थ्यांना अभिव्यक्त होण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे. जाणून घेऊया रेणुका स्वयंसहाय्यता बचत गटाची यशोगाथा. जालना शहरातल्या या बचत गटाला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून 4 लाखांचं आर्थिक सहाय्य मिळाल्यानं अनेक महिलांच्या संसाराला चांगला हातभार लागला आहे. या कर्जामुळे अनेक गरीब महिलांच्या कौशल्याला वाव मिळाला आणि त्यांनी हाती बनवलेल्या अनेक खाद्यपदार्थांना ग्राहक मिळू लागले, असं बचत गटाच्या अध्यक्षा प्रिया जोशी यांनी म्हटलं आहे.
आमचा रेणुका स्वयंसहाय्यता महिला बचत गट सुरू आहे. या गटामध्ये आम्ही 11 महिला आहेत. आम्हाला पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत आम्हाला बँकेकडून 4 लाखाचं कर्ज मे 2022मध्ये मिळालं होतं. त्या उद्योगाच्या माध्यमातून आम्ही पापडाचं मशीन घेतलं, आटा मिक्सिंग मशीन घेतलं आणि दळणासाठी एक छोटी गिरणी, असा हा आमचा व्यवसाय त्यावेळी सुरू झाला.